आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनल.
Solapur महानगरपालिकेच्या निवडणुकीत अपेक्षित निकाल मिळाले नाहीत, यावर खासदार Praniti Shinde यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांना सस्नेह संदेश दिला आहे. शिंदे म्हणाल्या की हा पराभव वेदनादायक आहे, पण अंतिम नाही. त्यांनी सांगितले की धनशक्ती, सत्तेचा दुरुपयोग आणि धार्मिक ध्रुवीकरण या आव्हानांचा सामना करत कार्यकर्त्यांनी शेवटपर्यंत झुंज दिली. त्यांनी कार्यकर्त्यांची निष्ठा आणि प्रामाणिकपणाचं कौतुक करत निकालाला आत्मपरीक्षणाची संधी मानण्याचं आवाहन केलं. शिंदे म्हणाल्या, "झुकना हमारी फितरत नहीं, दो कदम पीछे हटे हैं पर सिर्फ अगली छलांग लगाने." खासदार Praniti Shinde यांचा हा संदेश सोलापूरच्या हितासाठी संघर्ष सुरू ठेवण्याचा आहे.
आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनल.